घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क नव्याण्णव सहाशे पंचवीस दोनशे पंधरा, अठ्ठ्याऐंशी पाचशे अठ्ठावन्न शून्य एक्क्याऐंशी बासष्ट.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेवन Star News.
महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यामधील सिंदखेडा शहरामध्ये भारतीय पुरातत्व सर्वेक्षणकडून केल्या गेलेल्या खोदकामात शेषशाही विष्णूंची विशाल मूर्ती सापडली आहे. नागपूर क्षेत्राचे अधीक्षण पुरातत्व अधिकाऱ्यांनी सांगितले की ही मूर्ती दोन पॉईंट पंचवीस मीटर खोलात मिळाली. तसेच अधिकारी म्हणाले की लखुजी जाधव यांची छत्री संरक्षण कार्य दरम्यान काही दगड मिळाले. मग खोदकामानंतर आम्ही मंदिराच्या पायापर्यंत गेलो. सभा मंडप मिळाल्यानंतर आम्ही खोदण्याचा निर्णय घेतला व दरम्यान आम्हाला देवी लक्ष्मीची मूर्ती मिळाली व नंतर शेषशाही विष्णूंची विशाल मूर्ती मिळाली. ही एक पॉईंट सत्तर मीटर लांब आणि एक मीटर उंच आहे. तसेच अधिकारी म्हणाले की अशा मूर्ती पहिले मराठवाड्यामध्ये सापडायच्या, पण त्या बेसॉल्ट दगडाने बनलेल्या असायच्या. पण शेष नाग आणि समुद्र मंथनाच्या मध्ये मूर्ती देखील प्रामुख्याने काढण्यात आलेल्या आहेत, ज्याची विशेषतः भविष्यात एक कला संग्रहालय स्थापित केले जाईल आणि तेव्हा ही मूर्ती त्यातील प्रमुख कलाकृतींपैकी एक असेल. तसेच ही मूर्ती क्लोराईड शिस्त दगडाने बनलेली आहे. अशा मूर्त्या दक्षिण भारत होयसल राजवंशमध्ये बनवल्या गेलेल्या होत्या. यामध्ये भगवान विष्णू शेषनागवर विश्राम करीत आहेत आणि देवी लक्ष्मी त्यांचे पाय चेपत आहेत. या मूर्तीमध्ये समुद्र मंथन दर्शवण्यात आलेले आहे आणि यामधून निघालेले अश्व आणि ऐरावताची नक्षी देखील आहे. Bureau report, seven star news, Vita.